मधली सुट्टी स्पेशल आज आपण करणार आहोत वांग्याचं भरीत आणि bhoplyache thalipith. हाय, हॅलो, नमस्ते. फ्रॉम इंडियन किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत. आपण बघत आहोत मधल्या सुट्टी स्पेशल व्हिडिओज. टिफिनला काय द्यायचा हा रोजचा प्रश्न असतो. अगदी सकाळी पटकन घाई गर्द गडबडीमध्ये होतील अशा भाज्या आणि छोटा टिफिन द्यावा लागतो. त्याकरता वांग्याचं भरीत न भाजता पटकन होईल असं कसं करता येईल ते आज आपण बघणार आहोत. त्याकरता आपण इथे भरताचे वांगे घेतलेले आहेत, जे आपण चौकोनी फोडींमध्ये कट करून घेणार आहोत. त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला सगळ्याचे, आणि पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये टाकणार आहोत. बऱ्याचदा असं होतं की भरीत खायची इच्छा असते, पण गॅसवर ते भाजा, परत त्याचं ते सगळं काढा, ते काळं आणि सालही त्याचं निघून जातं आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये बराच वेळ जातो. तर ते सगळं टाळण्यासाठी आज आपण एक असं वेगळ्या पद्धतीने हे भरीत करून बघणार आहोत. तुम्ही नक्की करून बघा, खाणाऱ्याला कळू देऊ नका कसं केलेलं आहे आणि चव विचारा, वाटणारच नाही की तुम्ही हे भरीत शिजवून केलेलं आहे. तर ह्या पद्धतीने नक्की करून बघा. आता आपण ह्या सगळ्या फोडी, दोन्ही वांग्यांच्या फोडी इथे करून घेतलेल्या आहेत. आता हे पाणी यामध्ये ह्या धुवून घेऊयात आणि वेगळ्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर यामध्ये पाणी टाकलेलं नाही, आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि हळद टाकणार आहोत, थोडंसं तिखट यामध्ये टाकणार आहोत. साधारण एक एक चमचा आपण हे यामध्ये टाकलेला आहे. आणि आता हे कुकरला लावून घेऊयात आणि तीन शिट्ट्या आपल्याला याच्या करून घ्यायच्या आहेत. तर कुकर होतोय तोपर्यंत आपण इथे थालीपीठं करून घेऊयात. याकरता घेतलेला आहे इथे मी भोपळा, साधारण एक कप भोपळा आहे आणि यासाठी आपण इथे घेतलेलं आहे दीड कप ज्वारीचं पीठ. तर आता हे जे बाऊल आहेत या मापाने मी इथे हा एक भोपळा घेतलेला आहे, एक वाडगं ते भोपळा आहे एवढा तो किसून घेतलेला आहे. त्याकरता दीड कप आपण इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. दोन टेबलस्पून इथे आपण घेणार आहोत डाळीचं पीठ. त्यानंतर ओवा, सबंध तीळ इथे आपण घेतलेली आहे, आलं लसूण मिरचीची पेस्ट घेणार आहोत आणि कोथिंबीर. आता आपण यामध्ये बाजरी ज्वारीचं पीठ आपण टाकून घेणार आहोत. दीड दीड कप म्हणजे आपण ज्या मापाने इथे भोपळा घेतला आहे त्या मापाने दीड बाऊल आपलं इथे पीठ पुरेसं होतं. आणि दोन चमचे आपण इथे डाळीचं पीठ घेणार आहोत. ह्याला एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये टाकूयात मिरची, आलं आणि लसणाची पेस्ट. एक एक चमचा आपण इथे घेतलेला आहे आणि दोन चमचे तीळ घेतलेली आहे, त्यातली निम्मी तीळ आपण यामध्ये टाकूया.
निम्मी तीळ आपण वरून लावण्यासाठी ठेवणार आहोत. एक चमचा ओवा घेतलेला आहे, याला छान हातावर चोळून असं आणि मग आपण यामध्ये टाकणार आहोत. याने ओव्याची चव छान येते. आणि आता यामध्ये टाकूयात कोथिंबीर आणि हे सगळं आपल्याला पाणी न टाकता मिक्स करून घ्यायचं आहे. तर चवीपुरतं यामध्ये टाकलेलं आहे मीठ. हे सगळं एकत्र करून याचा गोळा बनवून घेऊया. आपला जो भोपळा आहे त्यालाच मुळात पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच आपलं हे सगळं पीठ व्यवस्थित भिजलं जातं. आणि अगदीच गरज पडली तर आपण अगदी थोडंसं पाणी याकरता वापरणार आहोत. पण आधी पूर्ण हे जे भोपळ्याचं पाणी आहे त्यामध्येच आपल्याला याला व्यवस्थित एकत्र करून गोळा बनवून घ्यायचा आहे. आता हा मी गोळा बनवते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आता यामध्ये आपण पाणी टाकलेले तुम्ही इथे बघू शकतात. अगदी मोजून एक चमचाभर पाणी आपण यामध्ये टाकलेलं आहे. एक टेबलस्पून म्हणजे आपली जी मोठा चमचा असतो तेवढं. आणि इथं आपला गोळा तयार झालेला आहे. असा लुसलुशीत आपल्याला गोळा हवा आहे. आता आपण तवा ठेवूया, तवा घेऊया आणि त्यावर आधी थालीपीठ थापून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण याला लावूया तेल. तुम्हाला आवडत असेल तर इथे तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. तेल लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि थोडासा पाण्याला हात पाण्याचा हात करून लावून घ्यायचा आहे, म्हणजे गोळा हाताला चिकटत नाही, थापताना व्यवस्थित थापलं जातं. तर इथे गोळा बनवून घेऊ. साधारण तुम्हाला केवढं मोठं बनवायचं आहे, किती छोटं करायचं त्या याच्याने आपल्याला गोळा घ्यायचा आहे, त्या अंदाजाने आपण इथे गोळा घेणार आहोत. आणि थापताना छान पातळ थापायचं आहे, मध्ये मध्ये पाण्याचा हात लावायचा आहे, म्हणजे पीठ हाताला चिकटत नाही, व्यवस्थित थापलंही जातं. या पद्धतीने सगळं एक एक करून तुम्ही इथे बघू शकता, आपण हळूहळू सगळं असं व्यवस्थित स्प्रेड करतो आहोत बोटांच्या साहाय्याने. एकसारखं सगळीकडे पसरवायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आपण याला पातळ थापून घेणार आहोत. एकसारखं सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. जितकं पातळ थापाल तेवढं जास्त खुसखुशीत होतं आणि मस्त भाजलं जातं ते, आतमध्ये कच्चं राहत नाही.
या पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता सगळीकडे आपण हे व्यवस्थित पातळ असं थापून घेतलेलं आहे. आणि आता याला व्यवस्थित असं बोटांनी आपण छिद्र करून घ्यायचे आहेत, जेणेकरून यामध्ये तेल सोडता येईल आणि ते तेल व्यवस्थित खाली लागतं सगळीकडे, म्हणून आपण हे असं याला छिद्र पाडून घेतो. त्यानंतर यावर आता जी तीळ आपण ठेवलेली होती ती तीळ यावर टाकून घेतलेली आहे आणि हाताने जरा तिला एकसारखं दाबून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण तेल सोडून घेऊया. सगळ्यांमध्ये व्यवस्थित तेल सोडायचं आहे आणि आजूबाजूने पण आपल्याला याला थोडं थोडं तेल सोडायचं आहे, म्हणजे थालीपीठ छान होतं, खुसखुशीत अगदी, खाली चिकटतही नाही. आता आपण ह्याला ठेवूयात गॅसवर. गॅस पेटवून अगदी छान मंद आचेवर आपण याला भाजून घेणार आहोत. खूप हाय फ्लेमवर नाही ठेवायचे, सुरुवातीला गॅस मोठा ठेवूयात कारण आपला तवा ग गार असतो आणि एकदा तवा व्यवस्थित तापला की मग गॅस स्लो करायचा आहे, लो फ्लेमवर घ्यायचा आहे. आणि याला वरतून त्याचं जे ओलसरपणा असतो तो गेला की समजायचं आहे खालून थालीपीठ झालेलं आहे. मग आपण याला उलटवून घ्यायचं आहे आणि असं दोन्ही बाजूने साधारण दोन दोन मिनिटासाठी आपण याला झाकण ठेवून व्यवस्थित भाजून घेणार आहोत. यावर जर झाकण ठेवलं ना तर त्या वाफेने ते असं मऊ राहतं आणि छान होतं एकसारखं. तर आपण दोन्ही बाजूने याला व्यवस्थित शेकून घेतलंय. तुम्ही इथे बघू शकता आपलं थालीपीठ छान झालेलं आहे. याच पद्धतीने मी हे दुसरंही थालीपीठ करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघाल छान रंग आलेला आहे आणि आपले थालीपीठ झालेले आहेत. आता वांगे काढून घेऊयात. तर कुकर गार झाला होता, मग आपण याच्यातून वांगे काढून घेतलेले आहेत आणि हे तुम्ही इथे बघू शकता पाणी टाकलेलं नव्हतं आपण तरी याला हे छान व्यवस्थित शिजलेले आहेत. पाणी टाकलं तर ते पानचट होतात म्हणून याच्यात पाणी टाकायचं नाहीये. आता याला स्मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित बारीक करून घेऊयात. आता शिजवून घेतल्यामुळे याचं सालं वगैरे काढायचीही गरज नसते, एकसारखं छान हे बारीक होतं आणि सगळं आपण हे असंच व्यवस्थित बारीक करून घेऊयात. आता कढई ठेवूया तापायला. त्यामध्ये टाकलेलं आहे दोन चमचे तेल. तेल तापलं की यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरं, मोहरी, तडतडू द्यायचं आहे. तडतडलं की टाकणार आहोत हिंग आणि जो आपण ठेचा बनवून घेतला आहे तो यामध्ये टाकायचा आहे. आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा आपण इथे बनवून घेतलेला आहे, जो नॉर्मली आपण भरतासाठी करत असतो.
आणि यामध्ये टाकणार आहोत कांदा बारीक चिरलेला, एक मध्यम मध्यम आकाराचा कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकायचा आहे आणि याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. छान गुलाबी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला परतवायचा आहे, म्हणजे मिरचीचा आणि लसणाचा कचरटपणाही कमी होईल. तर याला एकसारखं प परतवत राहायचं आहे, जेणेकरून हे खाली लागणार नाही. आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत आपण जे वांगे बारीक करून घेतलेले आहेत ते यामध्ये टाकायचे आहेत. आता इथे भरीत छान झणझणीत असलं कीच चवीला छान लागतं, म्हणून मिरची इथे मी लवंगी वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकतात. आणि याला व्यवस्थित आपण परतवून घेणार आहोत. आता आपलं भरीत शिजलेलं म्हणजे वांगं आपलं शिजलेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ ठेवायची गरज नाही. फक्त त्याला जे पाणी सुटलेलं सुटलेलं असतं, आपण इथे हे कुकरमध्ये शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे त्याची जी एक चव असते ती स्मोकी फ्लेवर असतो तो येण्याकरता आपल्याला याला व्यवस्थित परतवून थोडं भाजून घ्यायचं आहे. आता मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि हलवून आपण हे दोन मिनिटासाठी छान वाफवून घेणार आहोत. दोन मिनिटांनी तुम्ही इथे बघू शकता आपली भाजी मस्त तयार झालेली आहे. यामध्ये टाकूया दाण्याचं कूट. दोन चमचे दाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि याला हलवून घेऊयात. यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर बारीक चिरून यावर टाकायची आहे आणि कोथिंबीर टाकून झाली की हलवून झाल्यावर आपलं भरीत तयार आहे. अगदी दोन मिनिटासाठी आपण याला वाफवून घेतलेलं आहे. आता हे छान गार करून टिफिनमध्ये भरून घेणार आहोत. आपलं भरीत तयार आहे. इथे आपले थालीपीठ तयार आहेत. थालीपीठही आपण डब्यामध्ये भरून घेऊयात आणि भरताबरोबर इथे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही भाकरी देखील करू शकतात दुपारच्या जेवणासाठी. पण आता आपण टिफिनला देणार आहोत म्हणून इथे पोळ्या केलेल्या आहेत, त्या आपण टिफिनमध्ये भरून घेऊयात. असा आपला हा छोट्या सुट्टीचा आणि मोठ्या सुट्टीचा डबा तयार आहे. तुम्हीही करून बघा, कसं वाटलं नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्ते.